भारतीय क्रिकेटच्या दोन दिग्गज खेळाडू viratkohli आणि rohitsharma यांनी अलीकडेच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, भारताचा पुढील कसोटी कर्णधार कोण होणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. viratkohli आणि rohitsharma हे भारतीय क्रिकेटचे दोन मोठे आधारस्तंभ होते. विराटने 2014 ते 2022 दरम्यान 67 कसोटी सामन्यांमध्ये भारताचे नेतृत्व केले आणि 40 सामने विजय मिळवून दिले, ज्यामुळे तो भारताचा सर्वात यशस्वी कसोटी कर्णधार म्हणून ठरला. त्याचबरोबर rohitsharmaने देखील 2022 पासून 24 कसोटी सामन्यांमध्ये कर्णधारपद भूषवले आणि 12 सामने विजय मिळवून दिले. पण आता या दोघांनीही कसोटी क्रिकेटला अलविदा केलं. त्यामुळे BCCI समोर एक मोठा प्रश्न आहे, पुढील कर्णधार कोण असणार? येत्या इंग्लंड दौऱ्यापासून नव्या कर्णधाराला जबाबदारी घ्यावी लागणार आहे. भारताच्या पुढील कसोटी कर्णधारांसाठी काही प्रमुख नावं चर्चेत आहेत. चला तर मग त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. 25 वर्षीय शुभमन gill सध्या सर्वात मजबूत दावेदार मानला जातो. त्याने 32 सामन्यांमध्ये 1893 धावा केल्या आहेत, ज्यामध्ये 5 शतकांचा समावेश आहे. IPL 2025 मध्ये त्याने गुजरात टायटन्सचे यशस्वी नेतृत्व केले, ज्यामुळे त्याचे कर्णधारपद होण्याची पात्रता दिसून आली. BCCI त्याला दीर्घकालीन कर्णधार म्हणून तयार करत आहे. मात्र परदेशात त्याची फलंदाजी अजूनही सुधारण्याची गरज आहे. जसप्रीत bumrah हा भारताचा प्रमुख गोलंदाज आहे आणि त्याने ऑस्ट्रेलिया दौऱ्यात 2 कसोटी सामन्यांमध्ये यशस्वी नेतृत्व केले. त्याची शांत स्वभाव, क्रिकेटमधील बुद्धिमत्ता आणि ड्रेसिंग रूममधील आदर यामुळे तो एक चांगला पर्याय आहे. पण त्याच्यावर असलेला गोलंदाजीचा ताण आणि दुखापतींचा धोका यामुळे BCCI त्याला कर्णधार पद देण्यास संकोच करू शकतं. 27 वर्षीय rishabh Pant हा भारताचा एक्स फॅक्टर आहे. त्याने कसोटी क्रिकेटमध्ये आपल्या आक्रमक फलंदाजीने अनेक सामने जिंकून दिले आहेत. IPLमध्ये लखनौ सुपर जायंट्सचे नेतृत्व आणि 2022 मध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध T20 मालिकेत कर्णधारपद भूषवले. पण कर्णधार पदाचा ताण त्याच्या मुक्त फलंदाजीवर परिणाम करेल हा प्रश्न आहे. KL राहुलने यापूर्वी 3 कसोटी सामन्यांमध्ये भारताचे नेतृत्व केले, ज्यामध्ये बांगलादेश विरुद्ध 2-0 असा विजय मिळवला होता. त्याचा अनुभव आणि शांत स्वभाव त्याला चांगला पर्याय बनवतो, पण सातत्याने संघात स्थान मिळवण्यासाठी त्याला आपली फलंदाजी सुधारण्याची गरज आहे. या सर्व उमेदवारांपैकी शुभमन gill सध्या आघाडीवर आहे कारण BCCIला नव्या विश्व कसोटी अजिंक्यपदासाठी दीर्घकालीन कर्णधार हवा आहे. जून 2025मध्ये इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत नव्या कर्णधाराला स्वतः सिद्ध करावं लागेल. गौतम गंभीर यांच्या मार्गदर्शनाखालील भारतीय संघ नव्या युगात प्रवेश करत आहे. प्रशिक्षक आणि निवड समिती यांच्यावर मोठी जबाबदारी आहे, कारण हा कर्णधार भारतीय क्रिकेटचे भविष्य ठरवेल. तुमच्या मते भारताचा पुढील कसोटी कर्णधार कोण असावा, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.